मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यातील सात फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी या काळाला आपण व्हॅलेंटाईन वीक म्हणून ओळखतो. या आठवड्याची सुरुवात कशी झाली आणि हे डे कधीपासून साजरे केले जातात त्यामागचा रंजक इतिहास आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तसेच आपण जे डे साजरे करतो या डेच्या माध्यमातून कंपन्या नफा कसा मिळवतात ते सुद्धा बघूया. सात ते चौदा फेब्रुवारी दरम्यान साजरे केले जाणारे हे दिवस व्हॅलेंटाईन वीक म्हणून ओळखले जातात. या आठवड्यांचा इतिहास हा प्राचीन रोम परंपरा, ख्रिश्चन शहीद आणि आधुनिक व्यापारीकरण यांच्याशी संबंधित आहे. मित्रांनो, सेंट व्हॅलेंटाईन कोण होते ज्यांच्या नावाने व्हॅलेंटाईन डे साजरा केला जातो? असे म्हटले जाते की इसवी सनाच्या तिसऱ्या शतकामध्ये रोममध्ये क्लोडियस नावाचा सम्राट राज्य करत होता. त्याच्या मते अविवाहित म्हणजे लग्न न झालेले पुरुष हे विवाहित पुरुषांपेक्षा अधिक चांगले सैनिक बनू शकतात, म्हणून त्यांनी त्याच्या राज्यामध्ये सैनिकांच्या लग्नावर बंदी घातली होती. सेंट व्हॅलेंटाईन या ख्रिश्चन पाद्याने म्हणजे ख्रिश्चन धर्मगुरूने या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आणि त्यांनी गुप्तपणे सैनिकांची लग्ने लावून देण्यास सुरुवात केली. जेव्हा राजाला हे समजले तेव्हा त्याने व्हॅलेंटाईन या धर्मगुरूंना फाशीची शिक्षा सुनावली. सेंट व्हॅलेंटाईन या ख्रिश्चन धर्मगुरूला चौदा फेब्रुवारी रोजी फाशी देण्यात आली. त्याच्या या बलिदानामुळे हा दिवस प्रेमाचा दिवस म्हणून ओळखला जाऊ लागला. प्राचीन रोममध्ये पंधरा फेब्रुवारीला लुपरकॅलिया नावाचा सण साजरा केला जात असे. हा सण शेतीचा देव आणि सुप्रजननासाठी साजरा व्हायचा. पाचव्या शतकाच्या शेवटी पोप गेलिशियस यांनी या सणाला ख्रिश्चन स्वरूप दिले आणि तो चौदा फेब्रुवारीला सेंट व्हॅलेंटाईन डे म्हणून घोषित केला. तर व्हॅलेंटाईन वीकची सुरुवात कशी झाली? सुरुवातीला फक्त चौदा फेब्रुवारी हा एकच दिवस साजरा केला जायचा. मात्र कालांतराने या दिवसांचे महत्त्व इतके वाढले की त्यापूर्वीचे सात दिवस वेगवेगळ्या भावना व्यक्त करण्यासाठी निवडले गेले. सात फेब्रुवारी रोज डे, फुलाधारे विशेषतः गुलाबाचे फूल देऊन भावना व्यक्त करून या आठवड्याची सुरुवात होते. आठ फेब्रुवारी प्रपोज डे, आपल्या मनातील प्रेम समोरच्या व्यक्तीला अधिकृतपणे सांगण्याचा हा दिवस. नऊ फेब्रुवारी चॉकलेट डे, नात्यात गोडवा निर्माण करण्यासाठी चॉकलेट्स दिले जातात. दहा फेब्रुवारी टेडी डे, प्रेमाची कोमलता दर्शवण्यासाठी मऊ खेळणी विशेषतः टेडी भेट दिली जातात. अकरा फेब्रुवारी प्रॉमिस डे, एकमेकांना आयुष्यभर साथ देण्याचे आणि नाते जपण्याचे वचन दिले जाते. बारा फेब्रुवारी हग डे, मिठी मारून एकमेकांवरील विश्वास आणि प्रेम व्यक्त केले जातात.
तेरा फेब्रुवारी किस डे. हा दिवस प्रेमातील ओढ आणि जवळीक व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे. या आठवड्यातील मुख्य दिवस हा आहे, जो सेंट व्हॅलेंटाईन यांच्या स्मरणार्थ प्रेमाच्या उत्सवासाठी समर्पित आहे. या आठवड्यातील सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा हा दिवस आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.